नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Nand dairy farm YouTube channel. आपण एक 2-3 दिवसापूर्वी शेड कमीत कमी खर्चात शेड कसं उभारायचं याचा व्हिडिओ टाकला होता. तर ज्या फील्डवर आपलं काम चालू आहे ते काम आज नेमकं कोण्या स्थितीला आहे त्याचा आढावा घेण्याचा हे आजचा व्हिडिओ. इथं ह्या अशा पद्धतीचं काम चालू आहे. तर हे बांबू ताटव्याचं शेड तुम्ही समोर पाहिलात बघा, 50 बाय 18चं शेड आहे आणि अवघ्या 65 ते 70 हजारामध्ये शेड पूर्ण झाले. शेडची लांबी रुंदी बघा तुम्ही, किती मोठं शेड आहे. 65-70 हजारामध्ये शेड उभं राहील. वाळा चारा साठवण्यासाठी शेडच्या बाजूला इथं हे अशा पद्धतीचं जुगाड केलेलं आहे. आता हे जे इथं पलीकडं जाळी मारलेली त्याच पद्धतीचे आता हे इथं अँगल राहून याला पण जाळी येणार आहे. आणि हे 12 बाय 30चं आपण वाळा चारा साठवण्यासाठी जागा घेतलेली. हे 12 12.5 फुटाचे एक एक वार्ड आहे त्याच्यामध्ये पोलचे, जेणेकरून याच्यामध्ये एक एक गाभण गाय कालवडींसाठीचा प्रत्येक वार्ड होईल. तर त्याच्याच बाजूला हे इथं असं वाळल्या चाऱ्याचं, म्हणजे जेणेकरून गव्हाणीच्या बाजूला जर वाळलेला चारा असला तर टाकायला TMR करण्यासाठी घ्यायला सोपं जाईल, म्हणून हे इथं असं जवळ घेतलेलं आहे याला. आता हे जे शेड दिसेल तुम्हाला, हे शेडच्या वरी 500 मायक्रॉन शेततळे तडपत्री येईल, जेणेकरून पावसाळ्यामध्ये सुद्धा गळण्याचं काही टेन्शन राहणार नाही. हे इथं कालवडींसाठीचा वार्ड आहे. आता ह्याच्यामध्येच हे जे शेडची समोरची बाजू आहे, 4 फूट जागा सोडून इथं 2.5 फुटाची गव्हाणी येईल. त्याच्यानंतर इथं प्रत्येक ठिकाणी 6 बाय 8 6 बाय 8चे 2 गेट येतात, जेणेकरून जनावर आपल्याला इकडं तिकडं घ्यायला, वागायला, शेती काढायला, दूध काढायला सोपं जाईल. तर आज मुक्त गोट्याचं काम चालू आहे. हे एक एक पोल आपण 7 फुटा घेतलेला आहे, एकदम ट्यूब लेवलमध्ये काम घेतलेलं आहे. जाळी प्लस इंगल. ह्याच्याच बाजूला इथं जे आपलं शेण पडन ते शेण इथून इथे येऊन ह्याच्यामध्ये गांडूळ खत निर्मितीचा प्लांट तयार होईल, इथे गांडूळ खत तयार होईल. दुसरा विषय सांगायचा म्हणजे इथं त्यांनी आता ही नेपियरची लागवड केलेली आहे. हे नेपियरचं बेणंसुद्धा आपण त्यांना उपलब्ध करून दिलं. आपल्या नंद डेअरी फार्मवरती जे होतं तेच त्यांना इथं उपलब्ध करून दिले. त्याच्याच बाजूला आता हे इथं 3-3 फुटावर सरी ओढून याच्यामध्ये 1.5-1.5 फुट अंतराचे आडवांटा 756ची मक्याची लागवड केली आहे.
जेणेकरून ह्याच्यामध्ये सुरुवातीच्या पिरियडला त्यांच्याच्यानं एक 5-4 टन मुरघास तयार करून बाकीची मका थोडीफार जनावरांना खायला भेटेल. ते नेपियर इथं जवळ लावण्याच्या मागचं कारण म्हणजे आता हे शेडच्या बाजूला इथं नेपियर लागवड मस्त झाली आणि फुटी पण मस्त निघाली त्याला आता. आणि त्याच्यानंतर आता हे शेड संपल्याच्या नंतर इथंच ह्या ठिकाणी शेडच्या बाजूला चापकटर येईल, जेणेकरून इथली हे नेपियर कट करणं गजरा गवत आणि याची कुट्टी करणं, त्या बाजूला वाळलेला चारा, या बाजूला नेपियर आणि इकडं पलीकडं मुरघासची डाग राहतात, याचा TMR करणं अवघ्या 5 ते 10 मिनटामध्ये 20 जनावरांची वैरण टाकून मोकळं होता येईल, अशा पद्धतीचं नियोजन आहे. तर तुम्हाला जर असं कमी खर्चाचं शेड उभं करायचं असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करू शकतात आणि आपल्या जनावरांसाठी एक सोप्या पद्धतीचं थंड आणि छान शेड उभारू शकतात, जेणेकरून त्या शेडमध्ये, त्या गोठ्यामध्ये तुम्हाला शेण काढण्याचं काम पडणार नाही, पाणी पाजण्याचं काम पडणार नाही. आता आपण ह्या गोठ्यावर ऑटोमॅटिक पद्धतीचं पाण्याचा सुद्धा जुगाड करणार आहे, जेणेकरून जनावरं जितकं पाणी पितात तितकं पाणी त्या हौदामध्ये येत जाईल. टप्प्याटप्प्यानं आपण इथं जे जे काही काम होईल त्या कामाची माहिती या चॅनलवर टाकू. त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना हे कामाचा व्हिडिओ शेअर पण करा. आणि तुम्हाला जर अशा पद्धतीचं शेड उभारायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा. धन्यवाद.